आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच मतदार यादीत प्रचंड गोंधळ झाल्याचा आरोप आता सुरू आहे. सर्वच पक्ष या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात आता रस्त्यावर उतरण्याची आणि न्यायालयात जाण्याची भाषा करत आहेत. महापालिकेनं जी मतदार यादी जाहीर केली त्यामध्ये जवळजवळ वीस हजार मतदारांच्यामध्ये गोंधळ आहे. अनेकांची नावं दुबार आहेत, एका प्रभागातील नावे दुसऱ्या प्रभागात गेलेली आहेत, काही मतदारांची नावेच गायब झालेली आहेत. यामुळे या प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध आता सर्वच राजकीय पक्ष रस्त्यावर उतरण्याची भाषा करतात. आज काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील तसेच राजेश लाटकर यांच्यासह अनेकांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेतली आणि त्यांनी या याद्या तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख शारंगधर देशमुख यांनीही विविध नेत्यांच्या समवेत महापालिकेत धडक मारत आयुक्तांची भेट घेतली आणि मतदार यादीतील गोंधळ कमी करण्याचा, बंद करण्याचा एकूण त्या मागणी केली आहे. याशिवाय शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी यांनीही या आयुक्त के मंजुलक्ष्मी यांची भेट घेतली. तसेच माजी नगरसेवक भूपाल शेट्टे यांनी तर या संदर्भात थेट न्यायालयात जाण्याचा इशारा दिलेला आहे. अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करा अशी थेट मागणी त्यांनी केलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महापालिकेची जी काय मतदार यादी आहे निवडणुकीसाठी तयार केलेली, ती प्रचंड गोंधळ करणारी, प्रचंड चुका, अनेक त्रुटी असलेली आहे. यामुळे आता प्रशासनावर मोठी जबाबदारी आहे की या सगळ्या त्रुटी, सगळ्या चुका दुरुस्त करण्याची. निवडणूक तोंडावर आहे, अशावेळी प्रशासन आता काय करणार याचीच उत्सुकता आहे. जोपर्यंत या दुरुस्ती होत नाही तोपर्यंत निवडणूक होऊ देणार नाही असा इशाराही आणि याविरोधात आंदोलन करण्याचा इशारा सर्वच सत्ताधारी आणि महाविकास या दोन्ही पक्षांनी दिलेला आहे. त्यामुळे आता प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे की या याद्या दुरुस्त करण्याचं.